नागनाथ या माझ्या घराकडिया, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, बेला फुलाची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. बेला फुलाची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, हळदी कुंकाची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. हळदी कुंकाची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, दूध लाह्याची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. दूध लाह्याची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, घराकडे येऊनी दरवाजात डुलोनी, पेढ्याची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. पेढ्याची पूजा तुम्ही घ्या, हो नागनाथ या माझ्या घराकडिया. नागपंचमीचं गाणं आहे.